नमस्कार, मी Vijaya Jadhav. नवरात्रीच्या सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. देवीचं गीत गाणार आहे मी. तुळजापूरला गेले होते काल, कुंकवानी झाले लाल लाल. खूप सुंदर आहे भजन देवीचं, तुम्हाला आवडेल, संपूर्ण ऐका, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरला गेले होते काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापुराला मी बाई जाते, तुळजापुराला मी बाई जाते, पूजेचं ताट माझ्या अंबाला नेते, पूजेचं ताट माझ्या अंबाला नेते, पूजा करून आले काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. पूजा करून आले काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापुराला मी बाई जाते, तुळजापुराला मी बाई जाते, माळ परळी अंबाला नेते, माळ परळी अंबाला नेते, माळ वाहून आले काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. माळ वाहून आले काल काल, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल, कुंकवानी झाले लाल लाल.
तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापुराला मी बाई जाते, तुळजापुराला मी बाई जाते, चोळी पातळ आंबाला नेते, चोळी पातळ आंबाला नेते, पातळ नेऊन आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. पातळ देऊन आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापुराला मी बाई जाते, तुळजापुराला मी बाई जाते, पानाचा विडा माझ्या अंबाला नेते, पानाचा विडा माझ्या अंबाला नेते, विडा देऊन आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. विडा देऊन आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापुराला मी बाई जाते, तुळजापुराला मी बाई जाते, हळद कुंकू आंबाला नेते, हळद कुंकू आंबाला नेते, कुंकू वाहून आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. कुंकू वाहून आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापुराला मी बाई जाते, तुळजापुराला मी बाई जाते, खन नारळ आंबाला नेते, खन नारळ आंबाला नेते. नारळ वाहून आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. नारळ वाहून आले काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. तुळजापूरला गेले होते काल काल ग, कुंकवानी झाले लाल लाल. कुंकवानी झाले लाल लाल, कुंकवानी झाले लाल लाल. आई राजा उद उद. धन्यवाद.